म्हणून शांताबाईचा वसमतकर हे नाव आजही सगळीकडे घेतलं जातं. स्वामींनी मुखोद्गार काढले, येथून म्हणितले ते म्हातारी येशीच घडले. या शब्दामध्ये चकार आहे, ध्यानात ठेवा. वाक्या वाक्यामध्ये फरक असतो. जर मी सांगितलं की ही गाठी त्यांनाच द्या, म्हणजेच कोणालाच नाही, फक्त त्यांनाच. मग या वाक्यामध्ये येथून म्हणितले ते म्हातारी येशी तिलाच घडलं, बाकीच्यांनाही घडलं, पण जसा तसा आचार सांगितलेला आमच्या या म्हातारीला म्हणजे शांताबाईचाला घडला. म्हणून माय बाप हो, एवढ्याच एका कारणामुळे जरी सारे पंडित अनुसरले नाही तरी सुद्धा त्यांना खऱ्या अर्थानं प्रेमाचं रिझर्वेशन झालं, ध्यानात ठेवा. दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला माहेरला जायचं आहे, रेल्वेचा प्रवास आहे, किती गर्दी असते हो, किती गर्दी असते. आणि अगोदर महिन्याखाली रिझर्वेशन केल्यावर बाकीचे बॅगा फिगा घेऊन रेल्वेमध्ये बसलेले असतात, पाय ठेवायला जागा नाही. आणि याचं रिझर्वेशन असलंय असं टाईट बसतो, कधी झोपतो कधी उठून बसतो, आहे की नाही? त्याच्या बापाची जागा आहे ना आता ती, रिझर्वेशन केले, पैसे दिले. तसं हे प्रेमाचं रिझर्वेशन, फक्त एकच गोष्ट. म्हणूनच जीवनामध्ये लोकांना चांगलं सांगा, चांगलं शिकवा, धर्माला लावा. अपर धर्मापासून काढून परधर्मी लावणे खऱ्या अर्थानं हा प्रेमोपायाचा उपाय आहे. हा जीवनामध्ये प्रत्येकाने करा, तुम्ही भगवंताच्या प्रेमाला निश्चितपणाने गेल्याशिवाय राहणार नाही. आणि क्रिया करत असताना हेही लक्षात घ्या, स्वामींचं वास्तव्य डोमेग्रामला आहे आणि डोमेग्रामला असताना नागदेवाचार्यांना सांगितलं, खाली रेनायकाचा एक त्या ठिकाणी आवार आहे, त्या आवारामध्ये त्या ठिकाणी एक दरोडा पडला, त्याची घोडी चोरीला गेली म्हणून गजमुख आईसा नागदेवाचार्यांना पाठवलं. नागदेवाचार्य मठाच्या वरी गेले, बघितले आणि आवेशामध्ये येऊन बळी रे बळी म्हटले. त्या सैन्यामध्ये एक शब्द वेदिया होता, ज्या दिशेने शब्द आला त्या दिशेने त्याने बाण मारला. तो बाण नागदेवाचार्यांच्या कानाला स्पर्शून एका पवळीमध्ये जाऊन पडला. नागदेवाचार्य घाबरले, खाली आले. स्वामींनी म्हटले, अरे तुम्हाला फक्त बघायसाठी पाठवलं होतं, तुम्ही बळी रे बळी म्हणायची गरज नव्हती. आणि येथून पाठवले ती म्हणून वाचले ती. जर आम्ही पाठवलं नसतं तर एरवी ते जे बाण आहे ते तुमच्या सरळ सरळ तोंडामध्ये घुसून तुमचा देहांत झाला असता. मग तो बाण सकाळी देमाईसाची मठ झाडायची व्यापार होता आणि मठ झाडत असताना बाण सापडला. तिला वाटलं आता हा बाण आपल्या मठामध्ये, एखादी तलवार जर आपल्याला साधू संन्यासाच्या घरात सापडली आपण काय करणार आहे? अरे याचं काम आपल्याला काय आहे त्या काळी? हे सगळे शिपाई, तिनं बिचारीनं विचार केला, तो बाण घेतला आणि त्या रेनायकाच्या शिपायाला देऊन टाकला. आता सर्वज्ञ सर्वजाण, त्यांना सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. स्वामींनी देमाईसाला बोलावलं. देमाईसाला म्हटले, देमती तो बाण होता तो बाण कुठे आहे? जी जी तो बाण देऊन टाकला त्या शिपायाला, घेऊन या. जा म्हटले, घेऊन या, बोलवत घेऊन या. ती गेली, म्हणे बाबा तुला दिलेला बाण दे. तो बाण घेतला, त्याचं परजू वेगळं केलं, त्याचं पातळ वेगळं केलं, त्याला विष लावलेले, त्याला बारीक कुटायला लावलं. लक्षात घ्या, नुसत्या लीळा वाचू नका, ऐकू नका, देवाला म्हणायचं काही ध्यानात ठेवा. त्याला बारीक कुटायला लावलं आणि जमिनीमध्ये खड्डा करून पुरायला लावलं. कशासाठी? यावर एक सूत्र जन्माला आलं. देवाने सांगितलं, बाई हे करी तया नरक, धरी तया नरक, एक एका दे तया नरक. हे सूत्र फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. याचा अर्थ असा आहे, हे करी म्हणजे ज्याने शस्त्र निर्माण करी, ज्याने शस्त्र निर्माण केलं त्याला नरक आहे. धरी ज्याने धार लावली त्या शस्त्राला त्याला सुद्धा नरक आहे. एक एका दे, आणि आपण ते शस्त्र विकलं, दुसऱ्याला दिलं, त्याला सुद्धा खऱ्या अर्थानं नरक आहे. म्हणून आपण या गोष्टीवर विचार करा. हॅलो, म्हणून या गोष्टीवर आपण बारकाईने विचार करा. जर एखादा कोणी अनिष्ट करत असेल, आवाज कमी ठेव थोडा. पद्माकर, पद्माकर मोरे, ओके.
म्हणून ही गोष्ट, ही शिकवण अत्यंत महत्वाची आहे. आपण निमित्त झालात ना चांगल्या क्रियेला तर त्याचा वाटा तुम्हाला भेटणार आहे. आणि जर यदा कदाचित वाईट क्रियेला निमित्त झालात तर त्याचा सुद्धा तुम्हाला त्याचा भोग भोगावा लागतो. एखादा आला मंदिरात जातोय, म्हातारा माणूस आहे, वयस्कर आहे, या ठिकाणी काठी ठेवली, मंदिरात गेला, देवाच्या पाया पडायला 5 मिनिटं लागले, आमचे पुजारी बुवा आले, इथे एखादा लंबोदर निघाला. लंबोदर असं सापाला म्हणतात बरं, उदर म्हणजे पोट, त्याचं लांब उदर आहे त्याला लंबोदर म्हणतात. ही आमची मानुभावीय भाषा आहे. साप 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 म्हणलं की तुम्ही उठून पळसाल, काठी घेऊन दगड घेऊन मारून टाकसाल, तसं नाही. अरे लंबोदर आहे बघ तिकडे, त्याला धरून बाजूला नेऊन टाक, ही बरी भाषा आहे. म्हणून एखादा आला निघाला, त्याने घेतली काठी मारली, तो आला बाहेर आपली काठी ठेवून दिली, निघून गेला. मेल्यावर वरी त्याला म्हणले तुझ्या चल, म्हणले तुला आता एक पाप भोगायचं. म्हणजे मी पापच केलं नाही. नाही नाही केलं, कोणतं केलं? साप मारला. अरे कधी मारला? जीवनात मी विंचू सुद्धा मारला नाही तर साप. नाही नाही नाही, तुझ्या काठीनं मारला. कधी? तू मंदिरात गेला होता. त्याला गहाळ दोष म्हणतात. आपण गहाळ वागायचं नाही, सावध वागायचं आहे. आपल्या काठीने जरी एखाद्याने साप मारला तरी तुम्हाला त्याचं निमित्त दोष येणार आहे, ध्यानात ठेवा. म्हणून कर्म करत असताना होता होईल तोपर्यंत चांगलं करा, कोणालाही अशा क्रियेला निमित्त होऊ नका, हे ध्यानात ठेवा. नाहीतर तुम्ही इतका देवधर्म करतात, बाया खरोखर खूप धार्मिक आहेत, फुलवाती अगरबत्ती गंध अक्षदा एवढ्या पिशव्या पायी चालला होईना पुजारी बुवा, एवढ्या पिशव्या घेऊन चालायला कमाल आहे की नाही? म्हणजे ही धार्मिकता आहे ना. मग ही धार्मिकता एका बाजूला एका पारड्यामध्ये आहे आणि एका पारड्यामध्ये या बाकीच्या गोष्टी आहेत. कधीही आपलं धार्मिकतेचं वजन जास्त भरलं पाहिजे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी हे स्थान आपण केलं, इथून पुढे एक शिळा आहे या बाजूला, तिथं महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी शिळा नमस्कारी आहे आणि अत्यंत चमत्कारिक आहे. काही वर्षापूर्वी, आता हे जे गाव आहे लिंबा गणेश, हे गाव म्हणजे खऱ्या अर्थानं आदर्श गाव आहे, ध्यानात ठेवा. या गावाला पुरस्कार भेटलेला आहे, हागणदारी मुक्त आहे, स्वच्छता अभियान सगळे सगळं आहे. या गावामध्ये प्रत्येक रोडला, प्रत्येक पॉइंटला CCTV कॅमेरे आहेत लावलेले, प्रत्येक पॉइंटला. मग काही वर्षापूर्वी आता आमच्या साधू संतांचं कसं राहतं, देव धर्म देव दिसला की घेऊन जावं अशी एक लालसा. वास्तविक ती काही लालसा चुकीची नाहीये, देवाबद्दलच आहे, परंतु तरी सुद्धा बाबा कोणीतरी वंदन करणार आहे, ते स्थान आहे, ठेवायला पाहिजे, हरकत नाही. पण शेवटी लालसा म्हणलं की माणूस कुठेतरी चुकतो. म्हणून त्यावेळेला असा प्रयत्न करण्यात आला की ती जी एवढी मोठी अखंड शिळा होती ती बघा आश्चर्य कसं, ती शिळा रात्री उचलली,
सकाळी 5 वाजता.
सकाळी सकाळी पहाटे 5 वाजता उचलली, टेम्पो मध्ये भरली.
दोन होते.
दोन शिळा बघा, दोन शिळा होत्या, टेम्पो मध्ये भरल्या आणि गावाच्या बाहेर निघून गेले. मग आता सकाळी उठल्यानंतर कोणालाच काहीच खबर नाही. विचार करा तुम्ही, एवढं गाव आहे, कोणालाच काही खबर नाही. शिळा सकाळी मग बोबाटा झाला, शिळा गेली, शिळा गेली. मग ती गाडी काही किलोमीटरवर जाऊन त्या ठिकाणी बंद पडली. काहीही केलं तरी ती गाडी हलायला तयार नाही, चालूच होत नव्हती. कशाला टोचन लावलं तरी सुद्धा जायला तयार नाही. आता काय करावं, हतबल झाले. 2 दिवस गेले त्या परेशानीमध्ये, काहीच कळत नाही. इकडे यांची खटपट सुरू, बघू लागले बा यांनी पूर्ण गावातले सीसीटीव्ही. आता आश्चर्याची गोष्ट बघा, आता एवढा मोठा गावातला हा विशेष शिळा गेल्यानंतर आता वैयक्तिक विषय आमच्या पुजारी बुवाचा होता का? आता सगळ्या गावाचा होता. नेली कोण, आता त्याला शिक्षा लावायची. त्याच्यावर आता काहीतरी म्हणजे सगळ्यांचं डोकं गरम झालेलं आहे. अशी कशी घेऊन गेले बघूत म्हटले. आता सगळ्यांनी सीसीटीव्ही पूर्ण एक ना एक सेकंद चेक केली. पण देव आहे की बाबा माझ्या धर्माचा साधू आहे, माझ्या धर्माचा हे आहे, देवाचं धर्माचं नाव त्याला गालबोट लागू नये म्हणून एकाही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली नाहीये, एकाही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली नाही. 2 दिवसाला फोन आला की बाबा आम्ही नेण्याचा प्रयत्न केला, पत्र आलं की बाबा 3 दिवसाला, 3 महिन्याला पत्र आलं
पत्र पत्र आलं. नाही, 3 महिने महिने 3 महिने महिने.
की आम्ही असा असा प्रयत्न केला होता, पण ती शिळा काही आमच्या सोबत यायला तयार नाही. मग कसं म्हणता हो देव नाही धर्म नाही? विचार करा ना बारकाईनं. आज त्या मुकुटची सुद्धा आख्यायिका पुढे तुम्हाला वेळ भेटला कधी तर सांगेल, कारण आता आपल्याला आरती करायची आहे. अशीच आहे एकदम डिक्टो, जणू काही तंतोतंत माप घेऊन बसवल्यासारखी बांधणी आज सुद्धा त्या बाराखंडीची मूर्त आहे मुकुटला, त्या ठिकाणी ती मूर्त आहे. म्हणून यासाठी खऱ्या अर्थानं हे सुद्धा स्थान इतकंच आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि हा चमत्कार सर्वांनी या परिवाराने अनुभवलेला आहे. म्हणून आपल्याला हे परम पवित्र असलेलं हे तीर्थस्थान खऱ्या अर्थानं या ठिकाणी वंदन करायला मिळणार आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही सूचना देऊ, एका एका वर्गाने ती शिळा सुद्धा आपल्याला पीठ केलेली आहे. आता यांनी ती वंदन करायची, नमस करायची आणि अत्यंत आवडीपूर्वक या सर्व परिवाराने आपली व्यवस्था केलेली आहे. जारचं पाणी आणलेलं आहे त्या ठिकाणी स्वागताला 2 किलोमीटर गावाच्या बाहेर तिथपर्यंत आले. त्या सर्व महिला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सेवेसाठी उपस्थित राहिल्या, स्वागत गीत म्हटलं. या सर्वांसाठी एकदा खऱ्या अर्थानं टाळ्या व्हायच्या. या सर्व परिवाराला प्रभू श्री चक्रधर महाराज प्रेमोपायाची क्रिया घडवून त्यांनाही परमेश्वर खरोखर त्यांना परमोच्च असं कैवल्य प्रदान करो, त्यांच्या सर्व परिवाराला निरोगी व उदंड आयुष्य प्रदान करो, अशीच धर्मक्रिया उत्तरोत्तर आपल्याकडून घडवून घेऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. दंडवत.
आता जास्त वेळ न घेता मी माझी बहीण सौभाग्यवती आशाबाई गिरे यांना विनंती करतो की त्यांनी सर्व पदयात्रेकरूंचे आभार मानावे. सौभाग्यवती आशाबाई गिरे यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्व पदयात्रेकरूंचे आभार मानावे. एक स्वागत राहिलं होतं तरी संदीप गिरे यांना विनंती आहे, त्यांनी समोर या, लवकर येऊन. संदीप गिरे यांना विनंती आहे, त्यांनी समोर या. त्यांनी मोतीबाबा अमृते बोराळा यांचं स्वागत करावं ही संदीप गिरे यांना विनंती आहे. या ठिकाणी माजी सरपंच कल्याण बापू वाणी हे पण हजर आहेत, तरी त्यांचं नाव घ्यायला पाहिजे होतं, चुकून राहिले, तरी मी सर्वांना माफी मागतो. त्यानंतर आमच्या गावचे सरपंच बालूतात्या जाधव हे पण गैरहजर आहेत, तर त्यांनाही त्यांनी फोन करून सांगितलं होतं की मी येणार नाही, तर त्यांचे धन्यवाद. सायराज बाबा कपाटे यांचा सत्कार माजी सरपंच कल्याण बापू वाणी करीत आहे, तरी त्यांनी त्या सत्कार करावा ही नम्र विनंती.
विमलताई अमृते यांचा सत्कार डॉक्टर वाणी करतील, तर त्यांना विनंती आहे त्यांनी त्यांचा सत्कार करावा. महिलाच आहेत, महिलाच आहेत. डॉक्टर सौभाग्यवती वाणी यांना विनंती आहे त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तपस्विनी विमलताई अमृते यांचा सत्कार सौभाग्यवती डॉक्टर वाणीताई करतील, तर त्यांना विनंती आहे त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
परमपिता परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे या मार्गाचे अधिकार श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या चरणी माझे साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री लिंबागणेच्या बाबांच्या चरणी माझे साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी व सर्व संत महंतांच्या कृपाआशीर्वादाने आज आपण या ठिकाणी संघ सांगत सेवा मंडळ परभणी या पदयात्रेच्या निमित्ताने छोट्याशा धर्मसभेचे आयोजन केले आहे. आजच्या या छोट्याशा धर्मसभेचे अध्यक्ष व या पदयात्रेचे शिल्पकार, पदयात्रेचे जनक आदरणीय परमपूज्य परमहंत श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, पदयात्रेमध्ये सहभागी असलेले सर्व संत महंत, भिक्षुक वासनिक, नामधारक, वेदवंत, बोधवंत, तुमच्या सर्वांच्या चरणी माझे साष्टांग दंडवत प्रणाम. परमेश्वराला जीव उद्धरण्यासाठी प्रत्येक युगामध्ये अवतार धारण करावा लागतो. अवतार धारण करून ते जीव उद्धरण्याचे कार्य करत असतात. त्यासाठी परमेश्वर अनवाणी पायी परिभ्रमण करून त्या भाग्यशाली भक्तांचा शोध घेत असतात. गावोगावी वाडोवाडी जाऊन त्या भक्ताला आपले सन्निधान देतात. असे हे कलियुगाचे परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गावोगावी गेले, तेथील भक्ताला आपले ज्ञान दिले, प्रेम दिले आणि तेथील अनेक जीवांचा उद्धार केला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची अशी ही पदयात्रा होती. स्वामींच्या पदयात्रेचं वर्णन आदरणीय परमपूज्य परमहंत श्री चिंतनेचे जनक बाबुळगावकर शास्त्री यांनी सुंदर अशा प्रकारे केलं आहे. ज्याने मोक्ष मार्ग निर्मिला तोची वाट सुरू झाला, ज्याने मोक्ष मार्ग निर्मिला तोची वाट सुरू झाला, पाऊल वाटेने चालला वाटल्या जगाचा. असं सुंदर असं वर्णन बाबुळगावकर शास्त्रीजींनी केलेलं आहे. तुम्ही सर्वजण पदयात्रेमध्ये आलात, सहभागी झालात. खरोखर आम्हाला पदयात्रा म्हणजे या गावाहून त्या गावाला फिरणं नाही तर स्थान वंदन करण्याचा लाभ आपल्याला पदयात्रेमध्ये लाभत असतो. त्याप्रमाणे आम्हाला ते भाग्य आज लाभलेलं आहे. तुम्ही खरोखर भाग्यवान आहात की या पदयात्रेमध्ये एवढं मोठ्या बहुसंख्येने सहभागी झाला आहात. बाबांना काही जण प्रश्न विचारतात की आपण एवढं जनसमुदाय घेऊन कसं बरोबर चालतात. बाबा सहज म्हणतात हे माझ्या साधनदात्या परमेश्वराचं आहे. त्यांनी सुंदर अशा प्रकारे सूत्र सांगितलं आहे, तू उभा ठाकल अशी पुरे सिद्ध ते एकूण नेल की तुम्ही उभा राहा, कार्य करणं मी सहाय्य आहे पूर्ण करण्या, असे सुंदर अशा सूत्रांचं बाबाजी सांगत असतात. खरोखर परमेश्वराला जीव उद्धरण्याची तळमळ असल्यामुळे त्या कार्याला अधिक गती देण्यासाठी परमेश्वराने बाबाजी यांना पदयात्रा या संकल्पनेचे संकेत केला. परमेश्वराची बाबांच्या पदयात्रेचं जणू ते बाबांच्या कार्याची जणू ते आपल्या निडळावरती श्रीकर ठेवून वाट पाहत होते, कधी हा जीव परमार्गामध्ये येईल आणि कधी माझा संदेश समाजापर्यंत पोहोचेल. बाबाजींनी परमेश्वराचा आज्ञाप्रमाण मानून आपल्या गुरुवरांच्या आशीर्वादाने सर्व गुरुबंधूंच्या आशीर्वादाने व आपल्या सर्व अच्युत गोत्री यांच्या बंधू भगिनींच्या सहकार्याने पदयात्रेला प्रारंभ केला. बघता बघता या छोट्याशा छोट्याशा बीजाचा मोठा असा वटवृक्ष झाला. त्याचप्रमाणे वटवृक्ष झाला, त्याचप्रमाणे अशा प्रकारे धर्मकार्याची गुढी उभारण्यात आली. पदयात्रेच्या माध्यमातून समाज प्रबोधन, तीर्थस्थान वंदन हे मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागले. अज्ञानी लोकांना सुद्धा स्थान वंदनाची गोडी लागली. तुम्ही सर्वजण लिंबा गणेशा गावी आलात, आम्हाला सेवा करण्याचं भाग्य लागलं, त्या सेवा करण्याचं भाग्य लागलं म्हणून मी सर्व लिंबा गणेश ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय बाबांजींचे, पदयात्रेचे संचालक संस्थापक आदरणीय बाबांजींचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे सुंदर असं शिस्तबद्ध संचालक मंडळ आहे, त्यांचे मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. तुम्ही एवढे अच्युत गोत्रीय बंधू भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये पदयात्रेमध्ये सहभागी झालात, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. दंडवत, धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर आता आपण सगळेजण उभा राहू, आरती करूया. विडा आणा, एक विडा आणा. फुलवात पालखीला एक विडा आणा, देवाला एक विडा आणा आणि.